ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
एनटीपीसी सोलापूरने वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी संवाद कार्यशाळेचे केलं आयोजन. एनटीपीसी सोलापूरने 13 ऑक्टोबर सोमवार रोजी वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी एक संवाद कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रभावी संवाद आणि माध्यमाशी संवाद साधण्याबाबत शिक्षित करण्यात आले. व्यवस्थापनाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा या कार्यशाळेचा उद्देश होता. ही कार्यशाळा पत्र माहिती कार्यालय मुंबईचे संचालक सय्यद रबी हाशमी आणि पत्र माहिती कार्यालय मुंबईच्या उपसंचालक जयदेवी पुजारी स्वामी यांनी आयोजित केली. दोन्ही वक्त्यांनी सहभागीसोबत जनसंवादाच्या विविध पैलूवर चर्चा केली आणि त्यांचे अनुभव शेअर केले. या कार्यशाळेदरम्यान सहभागींना बनावट बातम्या ओळखणे आणि पडताळणे, प्रभावी माध्यम संवाद, सकारात्मक जनसंपर्क धोरणे आणि मॉक प्रेस कॉन्फरन्स आयोजित करणे यासारख्या व्यायामाद्वारे प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आले. प्रभावी संवादाचे विविध आयाम समजून घेण्यासाठी सहभागींनी गट क्रियाकलाप आणि चर्चा सत्रामध्ये सक्रियपणे भाग घेतला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य महाव्यवस्थापक ऑपरेशन्स आणि मेंटेनन्स एम. के. बेबी यांनी केले. आपल्या उद्घाटनपर भाषणात ते म्हणाले, आजच्या जगात प्रभावी संवाद हे केवळ व्यवस्थापन कौशल्य नाही, तर संघटनात्मक यशासाठी एक महत्त्वाचा पाया आहे. सुभाष एस. गोखले, महाव्यवस्थापक देखभाल आणि राख तलाव व्यवस्थापक यांनी सर्व विभाग प्रमुखासह या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यशाळेच्या शेवटी सर्व सहभागींनी पाहुण्या वक्त्यांचे आभार मानले आणि हा कार्यक्रम अत्यंत उपयुक्त आणि माहितीपूर्ण असल्याचे वर्णन केले.